नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज दिवाळीचा पाचवा दिवस, बलिप्रतिपदा, म्हणजे शेतकरी राजाचं कोड कौतुकाचा दिवस म्हणलं तरी चालेल, परंतु जो जगाचा पोशिंदा म्हणून सर्वत्र ज्याची ओळख आहे त्या जगाच्या पोशिंद्यावर ज्यावेळेस संकट येतं ते संकट दूर करण्यासाठी राज्यकर्ते लागलीच पुढं धावून येतात का, याचं उत्तर काहीच नकारात येतं. यावर्षी राज्यातील जवळपास 23 जिल्ह्यात अतिवृष्टीचा फटका बसला. अनेक म्हणण्यापेक्षा त्यातही त्यात धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यांना पुरानं अगदी शेतकरी राजाला नाकी नऊ आणलेला आहे. शेतातली पिकं वाहून गेली ती गेलीच, पण अगदी खरडून माती पण वाहून गेलेली आहे आणि यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. या हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांचे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आणि विरोधी पक्षाचेही दौरे झाले. विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांना तातडीनं सरसकट मदत द्या अशी मागणी लावून धरली, त्यासाठी मोर्चे, धरणे आंदोलनं पण केली, परंतु महायुती सरकारला यत्किंचितही घाम आला नाही. निर्णय घेण्यासाठी आणि मदत जाहीर करण्यासाठी दोन दोन आठवड्याचा वेळ त्यांनी वाया घातला. मदत जाहीर केली आणि ती शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी दिवाळीपूर्वी देऊ असं आश्वासन दिलं, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी सरसकट पैसा सरकारनं जमा केला नाही. पैसे खात्यात टाकले, पण तेही बँकांना सुट्टी, उद्यापासून सलग 2-3 दिवस सुट्टी आहे असं हे असताना पैसे टाकले. त्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे येऊनही त्यांना दिवाळी बँकांच्या सुट्ट्यामुळं साजरी करता आली नाही. सगळ्या शेतकऱ्यांकडं बँकेचे ATM card नाही, त्याचबरोबर फोनपे वगैरे अशा सुविधा पण नाही. त्यामुळं अनेकांना आहे त्या स्थितीत आपली दिवाळी साजरी करावी लागलेली आहे. त्यामुळं मदत द्या, पण ती मदत त्यांना योग्य वेळी वापरात आणता येईल अशा प्रकारे मदत करा, एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता बघूया काय म्हणतात.
पावसाळ्याचा पाऊस.
अरे नाही, दिवाळीचा पाऊस, दिवाळीत कधी एवढं वादळ वाऱ्याचा पाऊस पाहिला का? तेवढं वादळ नाही, तेवढं वारा आणि पाऊस, बापरे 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 बापरे.
ते डोक्यावरचं ढग आहे ना ते.
नाही ना, खूपच जोराचा आहे बघा.
ते डोक्यावरचं ढग एक वेळचा पडलं, संपला विषय.
वादळ बघा ना, किती आहे वादळ.
डोक्यावरचं आहे.
हम्म.
काल लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त च्या अगोदर जोरदार असा पाऊस पडला होता. त्यामुळं बाजारपेठेत पाणी साठलं. फुल विक्रीसाठी आलेल्या शेतकरी बांधवांना त्या पावसाला सामोरं जावं लागलं. कसं बस फुलं झाकून काहींनी ठेवली, काहींना ती झाकताही आली नाही. आणि त्यामुळं मग पाऊस संपल्यानंतर जो फुलाचा भाव सकाळी बऱ्यापैकी त्या विक्रेत्यांना मिळत होता, तो सायंकाळी त्यांना माती मोल दरानं ती फुलं विकावी लागली होती. आजही पावसानं हजेरी लावली होती. आज दुपारी साधारण 12:30पासून ते 2 वाजेपर्यंत अधूनमधून पाऊस येत होता. कधी जोरदार सरी यायच्या तर कधी हळूहळू सर. तो पाऊस धाराशिव शहरापुरताच मर्यादित होता असं नव्हतं, तर जळगाव येथील कवयित्री शोभा देसले साळुंके यांनी एक व्हिडिओ जळगावातून पाठवला आहे आणि जळगावमध्ये तर जोरदार पाऊस आणि त्याबरोबर वाराही वाहत होता असं त्या व्हिडिओवरून दिसते आणि त्यांनी त्या व्हिडिओत तसं निवेदन पण केलेलं आहे. तर इकडं येरमाळा, रत्नापूर या परिसरात ढग दाटून आले होते आणि कधीही जोरदार पाऊस येतो की काय अशी स्थिती होती, असं तेथील रत्नापूर येथील रहिवासी आणि दैनिक पुढारीचे प्रतिनिधी असलेले बाळासाहेब जाधवर यांनी पाठवलेल्या छायाचित्रावरून दिसत आहे. त्यामुळं पाऊस आपली पाठ सोडणार नाही असंच वातावरण सध्या तरी आहे. त्यासाठी मग जो पर्यावरणात जो बदल झाला आहे तो पर्यावरणातील बदल पूर्वपदावर आणण्यासाठी आता आपणच काहीतरी प्रयत्न करावे लागणार आहे.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. 21 वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
2025चा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे. मूळचे बोर्डा, तालुका कळंब येथील रहिवासी, धाराशिव येथे अनेक शिक्षक म्हणून काम करून सेवानिवृत्त झालेले असे भास्कर न. शेळके हे कविताही लिहितात, अनेक दैनिकात लेख पण लिहित असतात. त्यांचं अजून चालतो मी वाट या नावाचं पुस्तक येत्या 24 ऑक्टोबर रोजी रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाच्या सभागृहात प्रकाशित होणार आहे. नामवंत साहित्यिक इंद्रजित भालेराव हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लावणार असून धाराशिव मराठवाडा साहित्य परिषदेच्या शाखेतर्फे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला धाराशिव शहरातील वाचक आणि साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावं असं मसप धाराशिव शाखेकडून आव्हान करण्यात आलं आहे. आपण इथेच थांबतोय. तुम्ही आपले अंगण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.